केले. मग शेतकरी किती दिवस सहन करणार? म्हणून शेतकऱ्यांनी दणका दिले लोकसभेमध्ये, आता विधानसभेला धक्का द्यायचा आहे त्यांना. तुम्ही साधा विचार करा, या देशातल्या फक्त आठ उद्योगपतींचं साडे सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं या नालायक सरकारने. तेवढ्या पैशामध्ये ह्या देशातले जेवढे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचं चोवीस वेळा कर्ज माफ करता येतो त्या पैशामध्ये, पण अजूनही हे लोक काही करायला तयार नाहीत. का? ते साडे सोळा लाख कोटी ज्यांचं माफ केलंय ते धनदांडगे आता इलेक्शनमध्ये यांना पैसे देणार आहेत ते, आणि तेच पैसे घेऊन येते त्यांनी आता.
बोलता बोलता चाल बोल.
साले त्यांच्या घरात जाऊन ओरडून काढा पैसे, साल्यानं आमचेच पैसे आहेत म्हणून, पण मतदान एका महाविकास आघाडीला करायचं, त्याशिवाय ह्यांना जाग येणार नाही. का कर्ज माफ करत नाही शेतकऱ्यांचं? आमचं तेलंगणामध्ये सरकार आहे, कर्ज माफ केलं की नाही? मग इथं का करत नाही? आणि परत म्हणता महाराष्ट्र प्रगतीपथावरचं राज्य आहे देशातलं. अरे करा ना मग. पाच वर्ष झोपलो होता का तुम्ही? पंधरा दिवसात सात हजार जी आर काढले तुम्ही. एक तर जी आरचं इम्प्लिमेंट होणार आहे का त्याचं? म्हणजे काय लोकांना काय एवढं येडं समजते ते लोक? हे सगळं असंच आहे, हे नीतीच असं आहे यांचं लोकांचं. ते धनगर समाजाला वेगळं सांगायचं, मराठा समाजाला वेगळं सांगायचं, कोळी समाजाला वेगळं सांगायचं, आदिवासीला एक वेगळं सांगायचं. मला एक गोष्ट आठवती, मला एक पाटील होता, पाटील धनगर अगदी मजबूत. त्या गावात एक कुलकर्णी होत आहे. कुलकर्णीचं पाटलाचं भांडण नेहमी, पण पाटील धनदांडगा ते ऐकत नाही. पाटील आता माझी शेवटची घटका आलेली आहे, एकदा मला भेटून जावा. पाटील म्हणला जोशात गेला, साला कसं वागवलं या बामणाला म्हणून त्यांनी सगळं तिथे. मग तिथे गेले त्यांनी. मग आलं का म्हणलं, काय नाही मी हरलो तुम्ही जिंकला, आता माझी शेवटची इच्छा पूर्ण करा म्हणलं. काय सांगा म्हणलं. काय नाही मी आता एक दोन दिवसात मरणार आहे, फक्त मी मेल्यावर माझा मडा तुमच्या ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोर जाळा, एवढंच माझी इच्छा आहे म्हणलं. ए केलं म्हणला, ये शब्द दे म्हणलं, शब्द देवला. झालं दोन दिवसांनी ते गचकलं. ते पाटील गेला, ए चला रे म्हणलं, आणा म्हणलं त्याला. ग्रामपंचायतीसमोर सगळं ते सरळ मिळ सगळं तयार केले, ते कुलकर्णीचं मडा आणि ठेवले त्याच्यावर. आग लावणार इतक्यात मुस्लिम समाजचे लोक आणले, आम्ही इथं जाळू देणार नाही, आमचं मशीद आहे समोर म्हणले. म्हणजे विचार करा, जाता जाता पण ते पाटलाच्या डोक्याला खुराक ठेवून गेला त्यांनी. असं हे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत महाराष्ट्रातले सगळे. अख्खा महाराष्ट्राला गुंतवून ठेवलं सगळ्याला एकमेकांमध्ये. मग हे ही नीती महाराष्ट्रात कधी नव्हती, ते परवडणार नाही. आज पण बघा कुठल्या गावात एक जरी कुलकर्णीचं घर असलं तर ते गाव धगधगत आहे. ते माझ्या गावाचं उदाहरण सांगतो, दुधनीपासून अजून धगधगते, साठ वर्ष झालं आमचं गाव अजून ते सगळं. म्हणून हे महाराष्ट्रात चालू केले ह्या लोकांनी. मग ह्याला थांबवायचं असेल तर लोकसभेला कसा तुम्ही धक्का दिला तसं धक्का द्यायला पाहिजे. त्याशिवाय शेतकरी, कष्टकरी, कल्याणकारी लोकांचं कल्याण होणारच नाही.
हे लोक आपलं सरकार नाहीये, याला फक्त लुटायचं आहे. किती लुटले हो महाराष्ट्राला सांगा? कितीचे काम? दहा हजार कोटीचे काम, त्याला सोळा सोळा हजार कोटीचे टेंडर, वीस हजार कोटीचे काम, पंचवीस हजार कोटीचे टेंडर. हे किती फुगून फुगून टेंडर काढले सगळे. हे जलजीवन मशीनचं तर काय सांगू तुम्हाला आता, ते त्याचे किती वाढवले. असलेले जिथं पाण्याचा स्रोत नाही तिथं उगीच टेंडर काढले, त्याच्यामध्ये भरपूर कमिशन काढले. कर्नाटक सरकार झालं आता हे चाळीस टक्केचं सरकार महाराष्ट्रातलं, म्हणून लोकांनी कर्नाटकातलं सरकार घालवलं चाळीस टक्केचं. आता आपल्याला पुणे महाराष्ट्रातलं चाळीस टक्के सरकार घालवायचं आहे, त्यासाठी तेव्हापासून तेव्हा शेतकऱ्यांचे कल्याण होणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, उद्या येणाऱ्या विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सर्व धर्म समभावाचं जर हित पाहिजे असेल तर महाविकास आघाडीशिवाय ह्या राज्याला पर-, पर्याय नाही. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं आणि खंबीर राहावं, एवढंच या प्रसंगी सांगून परत एकदा ताईंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर खासदार झाल्या महत्वाचा अगदी जिव्हाळ्याच्या प्रश्नाला हात घालून मोर्चा काढला, असंच आपण शेतकऱ्यांच्या प्रश्न.